नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पालकची कोरडी भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी एक जोडी पालकाची घेतली आहे. याला छान स्वच्छ धुवून घेतलं, यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, छान एकदम अशी चकचकीत धुवून घ्यायची. आणि आता याला आपण कट करून घेऊया. आता हे पालेभाज्या आता आपलं सीझन संपत आले आहे, पण ही भाजी एकदम सिंपल पद्धतीने खूप छान वाटते. याच्या देठासहितच आपल्याला छान याला बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने त्याला एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे याचे देठं वगैरे बारीक चिरल्याने व्यवस्थित शिजतात. याच्यामध्ये जे पोषक तत्व आहे पालकाचे त्याच्या देठामध्ये पण तेवढेच राहतात. कोणी कोणी फक्त पानं घेतात, हे देठं फेकून देतात, पण हे देठं पण तुम्ही चिरा आणि याला शिजवून व्यवस्थित भाजीमध्ये याचा वापर करा. आता याला छान मी असे बारीक बारीक आपण अशी बारीक पद्धतीने हे बघा अशी चिरून घ्यायची. इथे आपली palak चिरून झाली आहे, हे बघा अशी छान आपण हे चिरून घेतली. आता आपण याला फोडणी करून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. एकदम कमी तेलात ही भाजी आपल्याला करायची आहे. पालेभाज्यांना जास्त तेल लागत नाही. तेल व्यवस्थित तापलं की याच्यामध्ये आपण हे ठेचलेलं लसूण आहे हे घेऊया. एकदम पेस्ट नाही टाकायची, एकदम असे साबूत टाकायचं, थोडं याला ठेचून घ्यायचं. आणि हिरव्या मिरच्या, तुम्हाला किती तिखट तुम्हाला पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचा हे मिरच्यांचा वापर करू शकता. आता हे छान थोडे ह्या लसूण आपल्याला परतून घ्यायचा, म्हणजे छान गोल्डन होऊ द्यायचा. याला रंग आला की हा फ्लेवर खूप छान देतो. लसणाचा फ्लेवर आहे ना ह्या पालकाच्या भाजीला खूप छान येतो. हे असं थोडं गोल्डन होईपर्यंत आपण परतून घेऊ. व्यवस्थित गोल्डन झाला की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. हा उभा चिरलेला कांदा आहे. आता याला छान परतून घ्यायचा. कांदा पण खूप एकदम तांबूस रंगावरती नाही परतायचा, फक्त त्याचा कच्चेपणा जाईल एवढंच याला परतून घ्यायचं आहे. बघा कांदा व्यवस्थित झाला की आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. मसाल्यामध्ये फक्त आपल्याला हळद टाकायचं आहे, बाकी काहीच नाही टाकायचं. एकदम सिंपल आहे ही भाजी आणि एकदम पटकन होणारी आहे. palak खूप लवकर शिजते.
हे झालं की आपण याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मीठ टाकताना थोडं लक्षात ठेवा, कारण की भाजी शिजून कमी होते, म्हणून थोडं कमीच प्रमाणात मिठाचा वापर करा. आता हे छान आपण टमाटे चांगले आता शिजून घेऊया. इथे बघा आपले टमाटे छान व्यवस्थित झाले आहे. आता याच्यामध्ये आपण आपली ही बारीक चिरलेली palak टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊया. ही एकदम लवकर शिजणार, palak शिजायला काही वेळ लागत नाही. याला छान मिक्स करून घेऊ आणि याला छान शिजू देऊ. एकदम 2 मिनिटात ही भाजी होते. मुलांच्या डब्यावर तर द्यायला एकदम बेस्ट आहे ही भाजी. पौष्टिक पण मुलांच्या पोटात जाते आणि करायलाही एकदम सोपी आहे. रात्री चिरून ठेवली आपण palak की सकाळी ही अशा पद्धतीने पटकन मुलांच्या डब्यामध्ये पोळी भाजी ही अशी करून आपण देऊ शकतो. आता आपण इथे चेक करून पाहूया. आपली भाजी छान रबरबीत शिजली आहे. एकदम कमी वेळामध्ये हे छान शिजली आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून देऊया.
इथे आपली पालकची सुकी भाजी रेडी आहे. तुम्ही याला पराठ्यांसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.